सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. जत येथे भीषण अपघात. जत जवळ बोलेरो गाडी पलटी होऊन उटगी व जाडर बोबलाद येथील दोन युवक ठार. जत विजापूर गुहागर मार्गावरील जत शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या हवालदार वस्तीजवळ बोलेरो गाडीचे टायर फुटून झालेल्या अपघातात दोन जण जागीच ठार झाले, तर एक जण जखमी झाला आहे. ही घटना मंगळवारी रात्री अकराच्या सुमारास घडल्याचे सांगण्यात येत आहे. राजेंद्र आनंदराया बिराजदार, वयवर्ष पस्तीस, राहणार उटगी व दर्याप्पा संगप्पा बिराजदार उर्फ कुमार संख, वयवर्ष चौतीस, राहणार जाडर बोबलाद असे मयत झालेल्यांची नावे आहेत. तर संजय हनुमंत कोळगिरी, राहणार उटगी हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. अधिक माहिती अशी, उटगी येथील हे तिघेही मंगळवारी रात्री दहाच्या सुमारास कोल्हापूर येथे देवदर्शनासाठी बोलेरो गाडी क्रमांक एम एच शून्य चार एकवीस एकवीस मधून निघाले होते. जत नागज रस्त्यावरून जाताना जत शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या हवालदार वस्तीजवळ बोलेरो गाडीचे टायर फुटल्याने ती झाडावर जाऊन आदळली. यात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला आहे. रात्री अकराच्या सुमारास घडलेली घटना साडेबाराच्या आसपास एका वाहनधारकाला लक्षात आल्याने त्यांनी जत पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन तिघांनाही बाहेर काढले. यात दोघांचा जागीच मृत्यू झाला होता. पहाटे दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी जत ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. अपघाताची वार्ता समजताच जत रुग्णालय येथे त्यांच्या मित्रमंडळी व नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी जत ग्रामीण रुग्णालयामध्ये माजी आमदार विलासराव जगताप यांनी भेट घेऊन नातेवाईकांचे सांत्वन केले. कुमार बिराजदार हा माजी आमदार विलासराव जगताप यांचा अत्यंत विश्वासू कार्यकर्ता. त्याची जाडर बोबलाद परिसरात ओळख होती. तर मयत राजेंद्र बिराजदार यांचे उटगी येथे कृषी सेवा केंद्र होते. दोघेही अत्यंत मनमिळाऊ होते. अपघातात त्यांचा मृत्यू झाल्याने उटगी व जाडर बोबलाद परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अधिक तपास जत पोलीस करत आहेत.